ह्या एवढ्याल्या आळ्या आहेत आणि ह्या सोयाबीनला खायला लागल्यात. आता लगेच घरी जाऊन पंपाची तयारी केली पाहिजेत आपण. हे पहा, ही आळी केवढी मोठी आहे. एवढ्याल्या आळ्यान पहा झाड लगेच सुकून गेले, खाऊन टाकलं, शेंडा पण खाऊन टाकला आहे आळीनं. हे बघा केवढी आळी आहे. हे जमिनीवर टाकलं हिला आपण तर अरे बापरे, ही एक दुसरी दिसली आणि जमिनीवर टाकलेल्या सारखीच ही पण सुद्धा आहे, पण ही काळ्या कलरची आहे. काय करता तुमच्या बहीण लाडकीला 1500 रुपयाला? याच्यापेक्षा शेतकरी लाडका जर केला, सोयाबीनसाठी औषध पाणी जर फ्री जर दिलं तर शेतकरी किती खुश राहील. हे बघा, ही आळी चालली खायला आता परत पुन्हा. या शेतकऱ्यासाठी जर समजा औषधी वगैरे जर दिली तर काय बिघडतं आहे बहिणीला 1500 रुपये दिल्यापेक्षा? दरवर्षी शेतीसाठी काहीतरी केलं पाहिजे. पहा आता ही मोठी आळी आहे. बहीण लाडकी बहीण लाडकी म्हणता म्हणता हे आळी लाडकी होऊन सोयाबीन खायला लागलीत. हे बाई तशीच. मित्र हो, उद्याला आपल्याला सोयाबीन शिपायची आणि आपण काल गाडीमध्ये पेट्रोल आणलं होतं. आता ही नळी वगैरे काढी, काही थोडं पेट्रोल काढलं आपण, तर ही पूर्ण बॉटल आपल्याला पेट्रोल काढून घ्यायची आपल्याला. म्हणजे काय होईल, आपल्याला शेतात वेळ जाणार नाही आपला. पेट्रोल काढून घेतलं म्हणजे शेतामध्ये वेळ जाणार नाही. आता काढून ठेवलं म्हणजे उद्याला आपल्याला शिपायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी 1-1.5 लिटर पेट्रोल लागते आपल्या पंपासाठी. आणि प्रेशरचा पंप आहे, पेट्रोल पंप रॅलीचा पंप आहे, एकदम चांगला पंप आहे. पंपाला 6 वर्ष झालेत घेऊन, पण पंप चांगला आहे. तर हे आपल्याला औषध पेट्रोल घ्यायचं आहे. भरून पेट्रोल झाला आहे, आता आपण काढला. आता हे झाकण लावून घ्यायचं, आपलं बंद शिपणं याच्यामध्ये होऊन जाते. आता हे बरोबर ठेवायचं आपल्याला व्यवस्थित. बरोबर. हे बघा, अशा आळ्या झालेल्या आहेत या पानावर. बघा ही आळी केवढी आहे मित्र हो. हे बघा, ही केवढी आळी आहे बघा. ही एकदा सोयाबीनचं जर झाड खायला लागली तर ही चकच करते. ही खूप मोठाली आळी आहे. तर अशा आळ्या आपल्या सोयाबीनवर झालेल्या आहेत आणि या आळ्यासाठी हे आपण औषध आणलेले आहे. आता ते आपल्याला शिपायचं आहे आणि या आळ्याचा नायनाट करायचा आहे. आता आपण तिला काय करू, हे पान हे खुडून घेऊ आपण देठ असा आणि हिला कुठेतरी बाजूला टाकू आपण. औषधाच्या डब्यात टाकल्यापेक्षा हिला बाजूला टाकून देऊ आपण. आणि परत या ठिकाणी एक काळी आहे, ही बघा, ही काळी आळी आहे. आणि या आळ्याने काय केलं आहे की हे पास सोयाबीन खाल्लं आहे.
हे बघ, सोयाबीन खाल्लं आहे सगळं, सगळे पानं कतरून टाकलेत, सगळे तोडू तोडू टाकलेत पानं, म्हणजे खाऊन टाकलेत. खाणं आणि पाठीमागं हागणं हे या आळ्याचं मुख्य काम. तर या आळीला पण सुद्धा आपण आता बाजूला घेऊ, धरून घेऊ तिला. काय काय डसतात हा, तर आपण हे पानं तोडून घेऊ आपण. हे पाहिजे, अशा प्रकारची ही आळी आहे. आता याच्यावर आपल्याला औषध शिपायचे. आता आपण आलो आपल्या शेतामध्ये. हे आता सोयाबीन आपल्याला शिंपायची आहे, फवारायची आहे. तर ही जी सोयाबीन आहे तर ही फवारायची आपण. आता या ठिकाणी आपण आता पंप वगैरे आणलेला आहे आणि आता हे पाणी वगैरे हे बाटलीमध्ये हे आणलेलं आहे. परत पुन्हा आपण पेट्रोल आणलेलं आहे आणि हे औषध आता काढून दाखवा औषध. तर हे औषध आपण घेतलेलं आहे. तर हे आहे, हे बघा, नाव क्लोरिपायरीफॉस आहे 20 EG. आणि एक शेवाळ्याचं आणलेलं आहे आपण ओलेक्स आणि 19-19 सुजला हे जे खत आणलेलं आहे आपण, बुरशीनाशक आणलेलं आहे. तर हे आणि हा जो पॅक आहे तो हा पेट्रोल पंपासाठी ऑइलसाठी आणलेला आहे आपण. तर आता अशा प्रकारचं आता आपण औषध करायचं आहे याचं. तर औषध कसं करतात ते तुम्हाला दाखवतो मी. इथे एवढं उकरलं आपण. या ठिकाणी पेट्रोलची बाटली ठेवली होती. तर हे पाहा, आता ही आपल्याला पेट्रोलची बाटली सापडली आता, कारण पेट्रोल उरलेलं पेट्रोल होतं. आपण आता ठेवून हे करायचं, आपल्याला पाणी आणायचं आहे आपल्याला जाऊन चटकन शिपायसाठी. इथं आहे नाल्यात पाणी जरासं. आता इथे म्हैस पण सुद्धा बांधलेली आहे, तर आपण काय दुसरीकडे बघू पाणी. या इथं नाल्यात पाणी आहे जरासं, तर ते आता आपण जरा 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 घेऊ पाणी, कसं तरी आपल्याला शिपायचं आहे आता मित्र हो. आता हंडा भरलाय आपला, चला आता उचलून घेऊ.
कॅन आपण मुठीनं भरली, आता ओंजळीने कॅन भरली. चला आता शेतात आलो तर आपल्याला आळी पाहायला भेटली. हबा ही हिरवी आळी आहे, या आळीला आपल्याला शिपायचे. मित्र सर्वप्रथम काय करायचं, एक असा खाली डबा घ्यायचा आणि आता हे आपल्याला ओलेक्स आपल्याला शिपायचं आहे. तर हे आपल्याला ओलेक्स काय करायचं, हे फोडायचं, हे असं फोडायचं हे. आणि काय कुठे
खालची ही पिशवीतून घ्या चम्मच, त्याच्यात नसं खाली झाकण राहते एक चम्मच, पिशवीतला घ्या चम्मच, हे पिशवीतून घ्या.
असा एक चम्मच घ्यायचा आणि 10 चम्मच याच्यामध्ये औषध टाकायचं. आपल्याला आपल्या जितक्या टाक्या होतात त्या पद्धतीने टाकायचं. हे झालं 10 मिलीचा, याच्यामध्ये टाकायचं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. आपल्या साधारणतः 13 टाक्या होतील, पण आपण काय करायचं, एखादं झाकण शिल्लक टाकायचं. एक ते झाकण जसं आपण एक सव्वा झाकण आपण शिल्लक टाकलंय. अशा प्रकारचं याच्यामध्ये औषध टाकायचं. आणि सर्वात अगोदर काय करायचं की हे जे फिल्टर पाणी आहे हे फिल्टर पाणी याच्यात टाकून द्यायचं. हे फिल्टर पाणी आपण याच्यामध्ये टाकलंय. लोक काय करतात की जे पंपानं औषध टाकायचं का नाही, हे पंपामध्ये डायरेक्ट अशा शेवाळ्या टाकतात किंवा पिप्यामध्ये टाकतात. पिप्यामध्ये पाण्यात टाकल्याच्या नंतर ह्या विघरायला वेळ लागतो, म्हणून ते पाणी असं पाणी करायचं याच्यात आणि त्याच्यात त्या औषध टाकून द्यायचं, म्हणजे ते अतिशय सोपं जाईल. आणि असं जर काही जर असलं तुमच्याजवळ तर याच्यामध्ये असं ते कालवायचं असं.
असं मिक्स करायचं आणि असं मिक्स झालं की आपल्याला काय करायचं की ज्या झाकणानं तुम्हाला एका टाकीला टाकायचं आहे, तुमचा पंप किती लिटरचा आहे त्या हिशोबानं आहे, तर त्या हिशोबानं टाकायचं. आणि मग जसे टाके त्या टाकीच्या हिशोबानं त्याच्यात आपल्याला जे हे झाकण जर केलं असेल तर 10, 12, 13 झाकणं असं टाकायचं. तर हे मोजून दुसऱ्या ह्याच्यात टाकायचं परत तितकी 13 झाकणं. आणि जर कमी पडलं 13 झाकणं तर थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये की त्याची मात्रा सगळी सारखी होते, काही आरवळायचं काम नाही, काय नाही. चला आता पहिल्यांदा आपण काय करू, जेवण घेऊ आणि जेवण केल्याच्या नंतरच मगच पंपाला हात लावू आपण. <clears throat> आता हे दूध आणि केळ याच्यामध्ये टाकले, केळ आणले होते आपण. तर आता याच्यासोबत आता हे रानातलं जेवण आहे मित्र हो, रानात कसं पण चालतंय. तर हे जेवण केलं आपलं की आपल्याला शिपायचं. आता पहिल्यांदा जेवण घेतले म्हणजे एनर्जी तयार होते अंगामध्ये. मी फटाफट जेवण घेतो आता, म्हणून तुम्ही पण जेवले नसाल तर व्हिडिओ पाहण्यासाठी जेवून घ्या, कारण आपल्याला सबस्क्राईब करायचं अजून. चला मग आता जेवून घ्या तुम्ही. हे जे पावडर आहे बुरशीनाशक, तर याचा बिन आपण पाणी करू, म्हणजे याच्यामध्ये टाकून दिलं, बकेटमध्ये टाकून दिलं की सोपं जातं ओतायला, कारण टाकताना काय होतं कमी जास्त कमी जास्त होतं ते, त्याच्यामुळे आपण असं पाण्यातच पाणीच करायचं त्या जमीन आपल्याला, ते एवढं तेवढं कमी जास्त झालं तरी चालतंय. याच्यात पाणी टाकायचं आता आपल्याला. या पावडरमध्ये पाणी टाकले आणि हे आपल्याला असं परत कालवायचं. हे जोपर्यंत तुम्ही असं करत नाही मित्र व्यवस्थित, तोपर्यंत तुम्हाला औषध व्यवस्थित मिळणार नाही. बऱ्याच लोकांच्या समस्या असतात, शिपल्या गेलं, आळी मेली नाही, काही झालं नाही. तर हे अशा प्रकारचं दुधासारखी पेस्ट बनली याची, ही अशी टाकायची. हे बघा पेस्ट बनली. आणि आपल्याला जितकं टाकायचं झाकणानं तितकं टाकायचं, म्हणजे शेवाळ्या वगैरे राहत नाहीत. असं एका डब्यात आपण मोजून टाकणं चालू आहे. आता या टाकण्या टाकण्यात किती झाकणं झाले मला तर आठवण नाही राहिली. आता
पाचवं आहे.
6 झाकणं झालेत. आता हे झाले 7 झाकणं मित्र हो.
6.
आता 7 झाकणं झाल्यामुळं काय झालं की आता आपल्याला किती झाकणं कमी पडतात तेवढं आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. 8, 10, 11.
हम्म. तेच.
अशा प्रकारची ही औषधी टाकत चालायचं. अशा प्रकारची तिन्ही प्रकारची औषधी आपण टाकली आणि याच्यात टाकायचं मग पाणी. असं पाणी टाकलं म्हणजे मिक्स झालं.
पंप बरोबर नाही.
आता पुढे यायला जमत असेल ना?
हो ना, आले ना पुढे मी.
ये ना पुढे मग.
निवळ ही ही शिकून आले.